नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त मसाला पापड कसा करायचा ते पाहणार आहोत. तर इथं पापड घेतलेले आहेत, उडदाचे पापड आहेत आणि इथं आपण साहित्य पाहूया. इथं शेव घेतलेली आहे, आलू भुजिया घेतला आहे. तुम्ही पिवळी शेव घेतली तरी चालेल, काहीच हरकत नाही. लाल तिखट लागेल आपल्याला, चाट मसाला, टॅमॅटो लागेल, कांदा लागेल बारीक चिरलेला आणि कोथिंबीर. आता आपण पापड तळून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकताय मी इथं पापड छान तळून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यावर लाल तिखट टाकूया. लाल तिखट घालायचंय. तिखट तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. कांदा घालूया बारीक चिरलेला. टमॅटो घालूया. शेव घालायची आहे. मस्त वास येतोय पापडचा. चाट मसाला घालूया थोडासा असा. कोथिंबीर घालू. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपला मस्त मसाला पापड रेडी झालेला आहे. आपण हॉटेलमध्येच खातोच, तर आपण घरीसुद्धा असं करू शकतो. खूप छान लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मसाला पापड.